नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता आठवी मराठी धडा दुसरा माझ्या देशावर माझे प्रेम आहे याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. पहिला आहे प्रतिज्ञा. त्याचं उत्तर लिहूया. प्रतिज्ञा म्हणजे आपण मनापासून केलेला संकल्प. आपण जे करायचं असं म्हणतो आणि आपण ते करणार असा विश्वास प्रतिज्ञा या शब्दातून व्यक्त होतो. दुसरा आहे सस्य श्यामला माता. त्याचं उत्तर आहे सस्य या शब्दाचा अर्थ आहे धान्यांनी पिकलेली. धान्यांनी पिकलेली समृद्ध अशी काळी माती असलेली भारत माता म्हणजे सस्य श्यामला माता. आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामधील पहिलं आहे भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे भारतातील लोक. दुसरा आहे महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. याचे उत्तर आहे सुबुद्धता आणि सक्रियता. आता पुढचं पाहूया. देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकांनी पाठात सांगितलेल्या विविध कृती कोणत्या? अशा प्रकारे हा तक्ता लिहून पूर्ण करायचा आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. जर आपल्याला काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर पुढचा प्रश्न पाहूया. खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक. हे विचार आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांचे. दुसरा आहे प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. हे विचार आहेत महात्मा गांधी यांचे. तिसरा आहे खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. हे विचार आहेत साने गुरुजी यांचे. आता पुढचा प्रश्न चौथा पाहूया. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. याचं उत्तर सारे भारतीय माझे बांधव आहे. यातील बांधव या शब्दाचा अर्थ आपले भाऊ असा होतो. आमच्यासमोर एक गरीब मोलमजुरी करणारं कुटुंब राहतं. एके दिवशी त्यांच्या लहान बाळाला खूप ताप आला. त्याचे वडील घरी नव्हते. मी आणि माझ्या दादाने त्याला दवाखान्यात नेण्यासाठी मदत केली. सर्व भारतीय आपले बांधव आहेत म्हणजे तोही आपला भाऊच आहे असे मला वाटते. पुढचा प्रश्न आहे तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. याचं उत्तर लिहूया.
मी खूप आजारी पडलो होतो. सर्व औषधे घेऊनही माझा ताप उतरत नव्हता. तेव्हा माझी आई खूप काळजीत होती. मला बरं वाटण्यासाठी ती रात्रभर माझ्या कपाळावर थंड पाण्याच्या कापडाच्या पट्ट्या ठेवत बसली. तिने मला एक क्षणभरही स्वतःपासून दूर केलं नाही. यावरूनच तिचे माझ्यावर खूप प्रेम आहे हे कळते. पुढचा प्रश्न पाहूया. खेळूया शब्दांशी. यामधील अ आहे समान अर्थाचे जोड शब्द तयार करा. उदाहरणार्थ पालन पोषण. पहिला पाहूया दंगा, त्याचं येईल मस्ती. दुसरं कोड कौतुक. तिसरं थट्टा मस्करी. चौथं धन दौलत आणि पाचवं आहे बाजार हाट. पुढचा पाहूया आ गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामागील कारण सांगा. पहिला आहे मी, आपण, रत्ना, त्यांचे. यातील रत्ना हा शब्द गटात बसत नाही कारण रत्ना हे एकच नाम आहे. आता दुसरं वाचूया. राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. यातील वेगळा शब्द आहे आम्ही. याचं कारण आहे आम्ही हे एक सर्वनाम आहे, दुसरे सर्व क्रियापद आहेत. पुढचं आहे तो, हा, सुंदर आणि आपण. यातील वेगळा शब्द आहे सुंदर, कारण सुंदर हे एक विशेषण आहे आणि बाकी सर्व सर्वनामे आहेत. चौथं भव्य, सुंदर, विलोभनीय, करणे. यातील वेगळा शब्द आहे करणे, कारण करणे हे क्रियापद आहे आणि बाकी तीनही शब्द विशेषण आहेत. प्रश्न ई, खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. इथे एक तक्ता दिला आहे, त्या त्या त्यामध्ये या शब्दांचे आपल्याला वर्गीकरण करायचे आहे. पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. यामध्ये ह्या तक्ता पूर्णपणे व्यवस्थित पाहून असा लिहायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. शब्दसमूह दिलेले आहेत आणि त्याचा आपण वाक्यात उपयोग करायचा आहे. चला तर मग लिहूया याचं उत्तर. गगनभेदी घोष करणे याचा वाक्यात उपयोग. भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारतीयांनी भारत माता की जय असा गगनभेदी घोष केला. दुसरा आहे रचनात्मक काम करणे. रयत शिक्षण संस्थांचे जाळे विणून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शैक्षणिक क्षेत्रात रचनात्मक काम केले. पुढचा तिसरा आहे पोटापलीकडे पाहणे. याचा वाक्यात उपयोग करूया. मनाच्या निर्मळ आनंदासाठी माणसाने पोटापलीकडे पाहायला शिकायला पाहिजे. पुढचा शेवटचा आहे कचाट्यात सापडणे याचा वाक्यात उपयोग करूया. शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर मोहन शास्त्र शिक्षण घ्यावे की वाणिज्य शिक्षण घ्यावे या कचाट्यात सापडला. पुढचं आहे माझे वाचन. हे आपण स्वतः करायचं आहे आणि यापुढे व्याकरण दिलेलं आहे, तेही व्यवस्थित वाचायचं आहे. तर मित्रांनो, हा स्वाध्याय आपला येथेच संपलेला आहे. परत भेटूया पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.